हे बघा.
आभाळ आले ना, त्यामुळे ना दिसतो तू त्यांना. मला शेंगदाणे भाजून.
खायचं? हा. त्यांना दाखव. शेंगदाणे टाकले गरम होण्यासाठी.
अजून?
अजून मम्मी थोडं केली ना.
साबुदाणा कच्चा नाही खायचा बाळा, पोट दुखतं मग.
पण दे नाही थोडं थोडं थोडं.
हा, देते, थांब. कच्चा साबुदाणा खात नसते म्हणून.
खात असते. हम्म.
गुतला जातात.
आज नाही का आमच्या स्कूलमध्ये काय झालं, माझा एक लच होतं, पण मी लावत होते डोक्याला, ते हातात चटकलं आणि एक पोराला काही कळलंच नाही, त्याच्या डोक्याला क्लच लागलं. ते व्यवस्थित असं लागलं होतं असं इकून आणि ना टीचरनी काढलं आणि मला दिलं. लाईक आणि सबस्क्राईब. हे बघा, लसूण सोडलेले आम्ही.
लसूण दे ठेवून, तो संध्याकाळी भाजीला लागतो. नको. तुला खिचडी खायची ना?
हम्म. त्याला काय म्हणते?
हम्म?
साबुदाणा.
कायला?
साबुदाणा.
कायला म्हणते? त्या कोण आलं? हॅलो, हाय.
कोणीच नाही आलं.
आलंय.
कोण आलं?
नमस्कार.
कोण आलं? हा जो झिरो आहे.
पडशील बर का म्हणतो, एका ठिकाणी बस गपचूप.
नाही आलंय. हा एक जण आलाय. हाय ना मम्मा?
हम्म.
लाईक करा, कमेंट द्या खाली पटकन.
आम्ही मग गप्पा मारतो नाही का? तू दिसत नाही मानू.
जाऊन दे.
हम्म?
मला बोलाय.
बोल त्यांच्या संग. ते बघ कोण आलंय का.
बोल झालं.
बोर झालं का मग? आत्ताच माणूस स्कूलमधून आली, तिच्यासाठी साबुदाणा खिचडी बनवते. सकाळी काय होतं मानू टिफिनला?
काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं. मानू उपाशी गेलते नाही का?
हम्म.
मम्मी तिला उपाशी पाठवते ना, टिफिन देत नाही.
हम्म. हम्म.
अजून ग बाई?
काय मग एवढा.
मानूला मम्मी टिफिन देत नाही, उपाशी जाते नाही का? उपाशी जाते ना तू?
हम्म. नाही.
मग काय होतं टिफिनला?
नाही मला.
तू कोणती भाजी खाल्ली ते माहित नाही तुला?
मामा.
हम्म?
हा, नाही मग.
सांग ना. ढोबळी मिरची. कोणती भाजी होती?
ढोबळी मिरची.
हम्म.
त्याच्यामध्ये चॉकलेट आहे.
धर पुढे, मी हे बटाटे आहे ना कापून घेतो, तोपर्यंत गप्पा मार.
आ. आता तुम्हाला चिरून चिरून.
तसं नको करू वेळेसारखं.
कॉलेजला मला अभ्यास करायची.
आज आहे ना होमवर्क?
तो पण जादा आता लोस लोस गार्डन. पण आम्ही गार्डनला जातो त्यावेळेस पाऊस.
पाऊस येतो ना?
हा. कागद खाली कापले या पप्पांनी. खाली मम्मी कागद. आता मिक्स मिक्स मिक्स. संध्याने आपण ते बटाटे होते ते मिक्स करायचे. बटाटा कापून घ्यायचा.
मानू तुम्हाला रेसिपी सांगू राहिली. कायची ग? साबुदाणा खिचडीची नाही का ग बाई?
आणि तुला कसं नाही?
काय?
रेसिपी.
रेसिपी मला माझ्या मम्मीने शिकवली. हा, तुला कोण शिकवतं?
माझी मम्मी.
मला माझ्या मम्मीने शिकवलं. नीट बस, पडशील. बस इथं. चल, व्यवस्थित बस मांडी घालून. मानूला साबुदाणा खिचडी खायची ना, नीट बस, डोक्याला लागल. आता काय टाकते मानू? मम्मी सांग त्यांना.
साबुदाणा.
तूप आहे बाळा, गावरान तूप.
मला.
नको तसं करू एवढं.
कोण आले?
विचार ना, हॅलो, नमस्कार म्हण ना तू.
तू जण आले फक्त.
या साबुदाणा खिचडी खायला असं म्हणायचं. काय म्हणायचं?
आणि तुम्ही कुठून बोलताय?
खाली कमेंट करा. कुठून बोलताय?
बटाटा टाकलं आणि याच्यामध्ये मीठ टाकलं. थोडं हलू का मम्मी?
कमून.
हलवते ना. हलू? हलू का? हलू?
नको.
मम्मी. मम्मी. अभ्यास करून घेतो. मी चालली आता तिकडण्याचा बेल म्हणजे दरवाजा माहिती कुठून आहे? इकडून असं एक, इकडून असं एक. चला बाय.
का ग, दमून गेली तू?
इकडून एक असा बेल, इकडून एक असं मोठं एक सर्कल दिसायला. आता मी चालले त्या बेलवर अभ्यास करायला. Bye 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 bye. आले नाही.
खाली सांडू नको.
सांडलं, आता काय करू?
कोण कोण आलं? एक जण गेला काय नो आमचं बोर पाहून.
काय काय बोर? हा, तू गप्पा मार ना, मग त्यांना बोर नाही होणार. हा.
बोलत नाही.
काय बोलायचं? हाय, हॅलो, नमस्कार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
झिरो झाले वन.
मी Ranjana Jadhav. ते नंतर पाहतात बाळा.
पाहू लागली.
तुला साबुदाणा खिचडी खायची ना? छान छान.
तुम्ही बघत नाही, कुठून आहे ते ती सांगत नाही, म्हणून आम्ही काय ना बोलू.
खाली कमेंट करा कोण कोण आमच्या लाईव्ह पाहताय.
मग आम्ही बोलल.
हा, मग आमची मानू बोलल नाही का? तुमच्याकडे पाऊस आहे का विचार ना. आपल्याकडे आहे का?
आमच्याकडे नाही. आता थोडं मिरची पडला होता.
खाऊन झाला असेल तर उतर मानू, तुझे पाय ते सगळं धुतलं. हम्म? उभा नको राहू, डोक्याला लागल. उतर. हा तुझा खरंच बॉक्स आहे. आज काय आपल्या झाडाचा पुन्हा आंबा तोडला. आमच्या झाडाचा आंबा आहे नाही का?
तोडलं का?
हा, उद्या पिकल तो. पडला असता, राहू दे. अशी दांडी तोडायची नाही, म्हणजे चिकन आंब्यावर पडत नाही. आता नाही खायचा.
तोडण्याची ना.
पाहिलं ना? झालं का तुझ्या मनासारखं?
माझं नाही, तू असंच कर कोणाला.
माझ्या मम्मीने केलं आहे समजा.
इधर राहू दे, विकल्प. उतर खाली. चल.
दगड.
गप्प बस, उतर खाली.
नाही दिसते.
चला, बाय बाय म्हणा आता.
नाही, नाही, नाही.
Bye bye.
मला वरती चालायचे.
थांब, पुसून घेऊ दे. इकडं वळ नळ मार नको खबर तू. हे बघ, सगळा राडा केला तू इथं किचनवर बसल्या बसल्या. मी इथं आत्ताच घर बिरं पुसून तुला न्यायला आलते.
ते ऐकू राहिले. थांब.
ऐकू दे ना, त्यांना कळल ना मुलगी किती ताण देते मम्मीला.
आणि तू किती ताण देते?
मी काय ताण दिला तुला? हम्म?
काय घेऊन नाही
मग मी तुझ्यासाठी मस्त आता खिचडी बनवून राहिले ना.
पण काय घेऊन नाही देत. मी खाणार सुद्धा नाही.
कमून नाही खाणार?
झाला. पाणी. मम्मी, मी एवढं छोटं पातेलं मला देऊन टाक.
हम्म. तुला काय करायचं त्याचं?
भाजी बनवा, भाजी बनवा. पाणी. त्याच्यामध्ये सगळं आहे मम्मा. हे बघ, हे बघ मम्मा.
राहू दे, तिखट आहे ते. तिखट लागल तुला हाताला. हात धुवून घे, चल.
मा पाणी दे.
हा, देते.
लाईव्ह कर. गेली का?